एक नंबर वरती सुद्धा सामना सुरू झालेला आहे. आता ठेवायची आहे. 3 इंटर्न मध्ये जो खेळाडू 3 गुणांची कमाई करेल त्याला 3000 रुपयाचं पारितोषिक आहे चारही संघांसाठी. चारही संघांसाठी 3-3 एंट्र्या या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. कमाई केली तर तो 3000 रुपयाचा मानकरी या ठिकाणी ठरणार आहे. ओके, धन्यवाद.
कृपया पंचांना विनंती आहे, आपण स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
अतिशय सुतार आपण जातीने तिथं चोख व्यवस्था पाहायची आहे. अनिकेत ठाकूर मध्ये कोणालाही येऊ देऊ नका.
बघा, इथे शेवटची संधी आहे वेशीच्या खेळाडूला.
भव्य अशा या कबड्डी स्पर्धेमध्ये आज या शेवटच्या सांगतेकडे वाटचाल करताना चारी युवक खिडकी, श्री गणेश खंडाळा आणि धावीर बेलकडे चारी संघ या ठिकाणी. ग्राउंड क्रमांक 1 वरती गुणफलक आहे 1 आणि 3 आणि ग्राउंड क्रमांक 2 वरती सुद्धा गुणफलक आहे 1 आणि 3. चारी संघ तुल्यबल या ठिकाणी. आणि मला वाटतं ग्राउंड क्रमांक 2 वरती खंडाळा संघाचे 4 गुण झालेले दिसत आहेत. अतिशय सुंदर. आमच्या बाजू पुन्हा एकदा मला वाटतं त्याच्यामध्ये एक गुणाची कमाई झालेली आहे आणि मला वाटतं आता 5 आणि 1 अशी गुणफलक ग्राउंड क्रमांक 2 वरती. ग्राउंड क्रमांक 1 वरती मात्र 1 आणि 3 असाच गुणफलक अजूनपर्यंत आहे. OMKAR VESHVI आणि नवयुवक खिडकी पाहूया. पुन्हा एकदा OMKAR VESHVI संघाकडून 7 नंबरची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू खिडकीच्या प्रांगणामध्ये रिक्त हस्ते परत जातोय. सुंदर अशी तोडीस तोड धावीर बेलकडे आणि श्री गणेश खंडाळा. आणि आता मात्र सुंदर OMKAR VESHVI 2 आणि नवयुवक खिडकी 4 असं गुणफलक ग्राउंड क्रमांक 1 वरती. आणि आता मात्र पुन्हा एकदा धावीर बेलकडे संघाची या ठिकाणी ग्राउंड क्रमांक 2 वरती श्री गणेश खंडाळा संघाकडून पकड झालेली आहे. ग्राउंड क्रमांक प्रदर्शन या ठिकाणी ग्राउंड क्रमांक 1 आणि 2 वरती पाहायला मिळते. 6-3 ग्राउंड क्रमांक 1 वरती 2-5 असं गुणफलक.
माती कुठे माती?
अतिशय सुंदर पकड. गुणफलक आहे ते 3 आणि 5 ग्राउंड क्रमांक 1 वरती. आता मात्र ग्राउंड क्रमांक 2 वरती श्री गणेश खंडाळ्याच्या खेळाडूला पकड झालेली आहे. पुन्हा एकदा गुणफलक थोडासा हलताना दिसतोय. 6-4, 7-4 गुणफलक ग्राउंड क्रमांक 2 वर. एकदा ओंकार वेश्वी
ओंकार वेश्वीचा 1 नंबरचा हा रायडर खिडकीच्या प्रांगणामध्ये 6-1 अशी चढाई करतोय आणि रिकाम्या हस्ते आणि खिडकीचा हा एक उंचपुरा असा 3 नंबरचा जर्सी परिधान केलेला खेळाडू ओंकार वेश्वीच्या प्रांगणामध्ये 1-5 अशी चढाई करतोय आणि शांत उत्साहाने आणि आपल्या संघासाठी एक भरीव कामगिरी करण्याच्या पावित्र्यामध्ये पुन्हा एकदा वेश्वीचा 1 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू आणि एकदम संत गतीने असा चाललेला हा खेळ एका कोपऱ्यात घेऊन आल्याचा प्रयत्न, परंतु त्याची पकड डायरेक्ट डावी पेटकराने एक गुण मिळवलेला आहे. आणि इकडे 1 नंबरच्या प्रांगणामध्ये मात्र अतिशय संत गतीने चाललेला खेळ, परंतु कधी कधी बचावात्मक प्रयत्न करावाच लागणार आहे तो रायडरला ओंकार वेश्वीचा, कारण जर गडी बाद नाही केला, गुण नाही मिळाला तर प्रतिस्पर्ध्याला एक गुण मिळेल आणि आपल्या संघाचा तोटा होईल मात्र निश्चित. आणि आत्मविश्वास त्याला मिळतोय आणि बोनस गुणचा आणि तिकडे अतिशय सुंदर अशी खंडाळामध्ये पकड झालेली आहे आणि इथे मात्र या उंच पुऱ्याचा भारदस्त शरीर असणारा 1 नंबरचे जर्सी परिधान करणाऱ्या खेळाडूंना आपल्या संघासाठी 2 गुणांची कमाई केली आणि संघाचा गुणफलक नेऊन ठेवलाय तो 8 गुणांवर. आणि आता मात्र वेशवीच्या प्रांगणामध्ये आहे तो एक सडपातळ बांध्याचा परंतु चपळ असा चढाईदार अतिशय सुंदर चढाई करतोय. आता वेशवीसाठी ओपन आणि हा बघूया सुपर टॅकल होतोय का आणि आपल्या संघाला वेश्वी संघ एक खेळाडू 2 गुण अधिक मिळवून देतात का बघूया. तर खिडकीचा हा 11 नंबरचा खेळाडू आहे तो 1 नंबर जर्सी परिधान केलेला असा हा खेळाडू आणि चपळ असे करतो. दरम्यान संत गतीचा खेळ मला वाटतं 2 नंबरवर सुद्धा चाललाय आणि थर्ड रेडसाठी आता जातोय तो खंडाळ्याचा. बघूया या थर्ड रेड मध्ये तो काय करतोय, आपल्या संघासाठी गुण मिळवतोय की इलाज नव्हतो, do or die अशी अवस्था होती ती, जिंकावं किंवा मरावं अशा अवस्थेमध्ये त्यांनी स्वतःचा मात्र जीव धोक्यात टाकला आणि प्रतिस्पर्धेला मात्र एक गुण मिळालाय आणि एका गुणाच्या फरकातीमुळे चढाई करतोय तो खंडाळ्याचा. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. मला वाटतं रिकामे हस्ते परतणार आणि रिकामे हस्तेच परतलाय आणि अतिशय सुंदर पकड केलेली आहे खंडाळा. आणि 1 नंबरवर पाहूया आपण 6-8 8-6 असा गुणफलक आणि आता अतिशय सुंदर पकड आणि पुन्हा एकदा जर आपण पाहिले तर 8-8 समान गुण आहे खिडकी आणि वेश्वी. आणि आता मात्र खिडकीकडून ओमकारमध्ये 11 नंबरचा हा खेळाडू 1-4 अशी लढत आणि या 1-4 मध्ये बघूया एक सरस होतो का 4 सरस होतात. जोरदार चढाई, खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय परंतु यश मात्र त्याला आतापर्यंत मिळत नाही आणि पकड सुद्धा त्याची होत नाही होतोय. आणि आता मात्र तिथे 2 नंबर प्रांगणामध्ये जर बघितलं तर खंडाळ्याच्या पकड करण्याचा प्रयत्न केला परंतु पकड मात्र झाली नाही. एक गुण मिळतोय तो बेलतोड्याला. म्हणून पहा कसे आहेत, एकही संघ जास्त नाही, सगळे चारीच्या चारी संघ तुल्यबल आहेत.
आता 4 नंबर तेजस अर्थात अजित माळी यांच्याकडून आणि गुणफलक आहे 9-11, तिकडे 9-12, 1 नंबर 9-11, 2 नंबर 9-12 आणि पुन्हा तिकडे पकड होतोय 9-12 9-12, दोन्ही गुणफलक सारखे आहेत. 9-12 9-12, गुणफलक एकच, 9-12 9-12. बघूया आता 12-12चं 12 वाजवतोय की 9चं 12 वाजवतोय. त्याच्या दरम्यान 3 नंबरचा खेळाडू आणि आता मात्र गुण वाढतोय. पुन्हा एकदा 4 नंबरची जर्सी परिधान केलेला हा उंचपुरा असा सडपातळ बांध्याचा खेळाडू वेशवीकडून खूप आत्मविश्वास आहे कर्णधाराचा याच्यावर. आणि सुंदर जबरदस्त दिवसातली सर्वात उंच चढाई जयेंद्र भगत या चढाईसाठी 500 रुपयाचं बक्षीस. आजच्या अभिनंदन अनुराग, काय चढाई केली. कबड्डी लीगची आठवण करून दिली. कबड्डी लीग अतिशय सुंदर, वेल डन बॉय. जयेंद्र भगत यांच्याकडून ह्या चढाईसाठी 500 रुपयाचं रोख बक्षीस आणि जाग्यावर उचललाय अनुराग, वेल डन. आपल्यासाठी 1000 रुपयाचं बक्षीस आतापर्यंत जमा झालं आमच्याकडे. आणि गुणफलक आता एकदम उच्चांकावर पोहोचला, 9-19, 9-19 अशी उच्चांक स्थानी गाठलंय. 9-9 असणारा.